पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, निघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. ऐका, तुकोबाराय सांगतात की माणसानं पुण्यवान होण्यापेक्षा माणसानं पुण्यवंत झालेलं बरं. वान आणि वंत या शब्दामध्ये फरक आहे देवा. वान म्हणजे ज्याला मर्यादा आहे त्याला वान म्हणतात, आणि वंत या शब्दाला अमर्यादित. लक्ष, घराच्या समोर जर एखादं रांजण असेल पाण्याचं तर त्याला आम्ही जलवान म्हणतो देवा, का तर ते मर्यादित आहे. पण समुद्राच्या किनाऱ्यावरती गेल्यावरती त्याला आपण जलवंत म्हणतो, का तर तो अमर्यादित आहे. लक्ष, तुकोबाराय सांगतात माणसानं पुण्यवंत झालं पाहिजे, पण आजकाल देवा पुण्यवंत व्हायचंय कुणाला? ज्याला त्याला धनवंत व्हायचंय, ज्याला त्याला सत्तावंत व्हायचंय, ज्याला त्याला खुर्चीवंत व्हायचंय. देवा पुण्यवंत व्हायचंय तरी कुणाला? विठ्ठल. ज्याला त्याला धनवंत व्हायचंय. थोडा इको कमी कर दादा, बास दे जरा रिवर्स ह्याच्यात. ऐका, रिपीट कमी करा देवा. आजकाल माणसाला पुण्यवंत नाही तर आजकाल माणसाला धनवंत व्हायचंय देवा, खुर्चीवंत व्हायचंय, सत्तावंत व्हायचंय. बर देवा, पुण्यवंत होऊन तरी जीवनात काय फायदा आहे? कशाला कमवायचं पुण्य? बर कुठं तुमचं पुण्य उपयोगी येत आहे? एक दिवशी अकलूजच्या एसटीत बसलो देवा, तुमच्याच गावात कीर्तन होतं समजा, लक्ष द्या माझ्याकडं. अकलूजच्या एसटीत बसलोय, अंगावरती पांढरा शर्ट आहे, धोतर आहे, उपारणं गळ्यात आहे, आणि एसटी निघाली. कंडक्टर माझ्या समोर आला, म्हणे ticket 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 Maharaj ticket. मी म्हटलं कंडक्टर साहेब, मला मारकडवाडीमध्ये फार मोठा सप्ताह कीर्तनाला जायचंय. बर मग तुम्ही जर मला तिथं घालवलं तर तुम्हाला अनंत जन्माचं पुण्य लागेल. कंडक्टर म्हणतोय बुवा पुण्याचं परत बघू, आधी तिकीट काढा. म्हणजे ऐका, जे पुण्य एसटीत चाललं नाही त्या पुण्याचा काय उपयोग? लक्ष द्या माझ्याकडे. कशासाठी कमवायचं पुण्य? का कमवायचं पुण्य सांगतो ऐका. जिथं धन गुडघं टेकवतं तिथून पुण्याची सुरुवात होते, एवढं मात्र लक्षात ठेवा. जिथं धन गुडघे टेकवतं ना तिथून पुण्य चालू होतं. एखादा पेशंट जर आयसीयू मध्ये असेल तर लोक रडत असतात बाहेर, नातेवाईक. डॉक्टर ज्यावेळेस बाहेर येतो आणि सांगतो, दादा, लोक म्हणतात डॉक्टर साहेब एक लाख नाही दहा लाख रुपये घ्या, पण आमचा पेशंट मात्र वाचला पाहिजे. डॉक्टर म्हणतो मी सगळे प्रयत्न केले, आता मात्र सगळं त्याच्या पुण्यावरती आहे. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
माणसाला पुण्य कमवायचं नाही देवा, ज्याला त्याला धन कमवायचंय. लक्ष द्या. पण धन कमवण्यासाठी एक वाक्य बाळू मामाच्या दरबारात सांगून जातो, ऐका. मला मामाच्या चरित्राकडे परत जायचे, सामर्थ्य कुणाचं जास्त आहे, ऐका, लक्ष द्या. धन कमवण्यासाठी एक वाक्य सांगतो दादा. पन्नास लाखाची माडी बांधणं माझ्या हातात आहे. पन्नास लाखाच्या माडीला कुठून वीट, कुठून वाळू, कसला गवंडी, कुठला इंजिनियर, सगळं माझ्या हातात आहे. पण पन्नास लाखाच्या माडीत किती दिवस राहायचं हे मात्र यांच्या हातात आहे, यांच्या यांच्या मामाच्या हातात आहे. लक्ष द्या माझ्याकडे. दहा एकराची बागायत जमीन कमावणं माझ्या हातात आहे. कुठल्या प्रतीची लागण, कसला ऊस, कुठला कारखाना, सगळं माझ्या हातात आहे. पण कारखान्याचं बिल येईपर्यंत मी राहतोय का नाही याची हे मात्र यांच्या हातात आहे. लक्ष द्या माझ्याकडे. चाळीस लाखाची गाडी कुठल्या कंपनीची घ्यायची माझ्या हातात आहे. पण त्याच गाडीची स्टेअरिंग किती दिवस माझ्याच हातात ठेवायची हे मात्र यांच्या हातात आहे, मामांच्या, आमच्या हातात नाही देवा. अरे माळी पन्नास लाखाची असू दे दादा, ज्या दिवशी या साडेतीन हाताच्या देहातून आत्मा जातो ना, त्या दिवशी माणसं पन्नास लाखाच्या माळीत नाही तर कुठं ठेवतात? कुठं? अंगणात ठेवतात. देवा ऐका, दोन लाखाचं बाथरूम आहे, त्याला चांदीचा कॉक आहे, रोज लाईफबॉय साबणाची अंघोळ आहे, अंगाला क्लिनिक प्लसचा शॅम्पू आहे. पण ज्या दिवशी साडेतीन हाताच्या देहातून आत्मा जातो ना दादा, त्या दिवशी मात्र शेवटची अंघोळ दोन लाखाच्या बाथरूम मध्ये नाही तर कुठे आहे?